नमस्कार, मी संयोगिता रणधीर मोरे, जिल्हा परिषद काँग्रेस निवडणुकीच्या माध्यमातून ही फॉर्म भरला आहे आणि माझे सासरे विजयसिंह, स्वर्गीय विजयसिंह मोरे यांना आणि RK बापू मोरे यांच्या निधनानंतर ही जिल्हा परिषद निवडणूक पहिल्यांदाच होत आहे. तरी आम्हाला सर्वांनी म्हणजे गेल्या 70 वर्षापासून मोरे घराण्याचे ही राजकारण चालू आहे, समाजसेवा, आणि ही व्यवस्थितरित्या सर्वांनी आम्ही पार पाडलेली आहे. तरी इथून पुढेही आम्ही ही जी काही कामे असतील ती व्यवस्थितरित्या पूर्ण करू, थोडी इच्छा आहे.
आता नुकतंच RK More बापूंचं निधन झालं, कुठेतरी भावनिक लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळण्याची शक्यता आहे.
आहे की, म्हणजे RK बापूंच्या निधनानंतर मोरे कुटुंबावर फार मोठा आघात झाला आहे आणि त्यानंतरही मोरे कुटुंब, मोरे परिवार या सर्व म्हणजे या निवडणुकीला व्यवस्थितरित्या तोंड देत म्हणजे सामोरे जात आहे आणि मला सर्वांनी म्हणजे व्यवस्थितरित्या सर्वांचाच व्यवस्थितरित्या सपोर्ट आहे.
आजच्या या घडीला बापूंची कमतरता भासते का?
हो, भासते, 100%.